सुंदर सोलापूर झाले बंदर सोलापूर. निष्क्रिय महापालिकेच्या विरोधात ठाकरे गट सेनेकडून जनजागृती फलक लावून आंदोलन. सुंदर सोलापूर शहर महापालिकेच्या निष्क्रिय व भ्रष्टाचारी कारभारामुळे बंदर सोलापूर झाले असून आयुक्त आणि अधिकारी यांच्या निष्क्रियतेमुळे शहराची झालेली दुरावस्था जनतेसमोर आणण्यासाठी ठाकरे गट सेनेच्या वतीने संपर्क प्रमुख सहसंपर्क प्रमुख उत्तम प्रकाश खंदारे, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनजागृती फलक लावून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी माध्यमांशी बोलताना उत्तम प्रकाश खंदारे यांनी दुहेरी जलवाहिनीत झालेल्या भ्रष्टाचाराचा समाचार घेतला. महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांनी सोलापुरात महापालिका अधिकारी व कार्यालय म्हणजे यमदूत व यम सदन झाले असल्याचे सांगितले. तर शहर प्रमुख महेश धाराशिवकर महापालिकेत घुसून अधिकाऱ्यांना जाब विचारणार असल्याचे सांगितले. यावेळी विष्णू कारमपुरी महाराज, उत्तम प्रकाश खंदारे, महेश धाराशिवकर, अमित भोसले, संतोष पाटील, राजू बिराजदार, लहू गायकवाड, संताजी भोळे, बाळू गायकवाड, अण्णा गवळी, रेखा अडकी, सोमनाथ शिंदे, संदीप बेळमकर, शिवा ढोकळे, दीपक दुधाळे, प्रशांत जक्का, गणेश म्हणता, गुरुनाथ कोळी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे समोर बघून बोला.
सोलापूर महानगरपालिका ही शहरात महाराष्ट्रात एक प्रमुख महानगरपालिका आहे, परंतु या महानगरपालिकेची दुरवस्था आपण बघितली तर स्मार्ट सिटीच्या नावाखाली या सोलापूर शहराचा बट्ट्याबोळ झाला. त्यात शहर प्रमुख महेश धाराशिवकर, आपले प्रताप चव्हाण यांनी अनेक आपल्याला आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यात खड्डे खड्ड्यात रस्ते याची दुरावस्था दाखवलेली आहे. हे सगळे आपण चित्रण पाहता. हे सगळे हे सोलापूर महानगरपालिकेची दुरवस्था केवळ भ्रष्टाचारी प्रशासनामुळं, भ्रष्टाचारी सत्तेमुळं झालेली आहे आणि तो भ्रष्टाचार या टोकाला बोकाळलेला आहे. मी आपल्याला एक दोन उदाहरणं ठळक या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला माहीत आहे, समांतर जलवाहिनी सोलापूरचा अत्यंत महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न. या जलवाहिनीचं टेंडर निघालं, ते काम माजी माजी महामहिम राज्यपालाच्या पाहुण्यांनी आंध्रच्या घेतलं, अर्धवट सोडलं, परंतु त्याला काळ्या यादीत टाकलं नंतर, परंतु काळ्या यादीतल्याच ठेकेदाराला हे काम परत देण्यात आलं आणि ज्या महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन कोल्हापूर यांना हे काम मिळालं होतं त्यांचा मक्ता लवाद नेमून रद्द केला.
आणि परत काळ्या यादीतल्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलं. इतका मोठा भ्रष्टाचार जर असेल स्मार्ट सिटीच्या बाबतीत, तेच आपल्याला एक अधिकारी स्मार्ट सिटीचे प्रमुख सीईओ होऊन गेले टेंगळे नावाचे, त्यांच्या काळात तर भ्रष्टाचार इतका बो बोकाळला की स्मार्ट सिटीच्या नावाखाली फक्त काबोगिरी, कुठलाही आता एक एच डी समोरचा पूल आपण घ्या डोळ्यासमोर, लांब जाण्याची गरज नाही, पाऊस आला तो पूर्वीच पाण्याखाली जातो, हे किती दुर्दैवी अवस्था आहे. आणि मग अशा पद्धतीनं जर हे सगळं भ्रष्टाचार हे मार्गाने काम चाललेलं असेल तर मग हे सगळं बट्ट्याबोळ होणारच. आता दुर्दैवी गोष्ट, काल भयानक उन्हाळा, आठ आठ पंधरा पंधरा दिवसाला पाणी सोलापूर शहराला येत होतं. ज्या आयुक्तांनी हा काळे यादीतल्या ठेकेदाराला पुन्हा काम दिलं आणि त्याच्याकडून फॉर्च्युनर गाडी गिफ्ट म्हणून घेतली, त्यांनी त्याचं समर्थन सुद्धा जाहीरपणाने केलंय की मला त्या समांतर जलवाहिनीवर फिरण्यासाठी ती गाडी लागते अशा पद्धतीनं. मग त्या समांतर जलवाहिनीचं काय झालं, त्या गाडीचा कुठं उपयोग झाला, याचं काही उत्तर नाही. परंतु दुर्दैवानं उन्हाळा भर उन्हाळा आठ आठ दहा दहा दिवसाला पाणी येत नाही सोलापूर शहराला, आज सुद्धा पाणी नाही, दूषित पाणी येतं. हे सगळं असताना महापालिका आयुक्त मात्र मॉस्कोच्या दौऱ्यावरती आज या ठिकाणी थंड हवेचा आता आस्वाद घेतात. आणि मग हे जर असेल त्याला या प्रशासनावर प्रशासकावर कुणाचा वचक आहे का? का ह्या प्रशासनालाच मो या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यासाठी मोकाट सोडलेला आहे? सोलापूरची महानगरपालिका गायरान म्हणून या ठिकाणी चालण्याचं कुरण आहे का? अशा प्रकारची शंका सोलापूरकरांच्या मनात यावी अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं. अनेक आंदोलनं झाली, रस्त्यावर होत आहेत, ठिकठिकाणी होत आहेत. आज या ठिकाणी पूनम गेट समोर हे आंदोलन या कामगार सेनेच्या माध्यमातून विष्णू महाराज यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. परंतु आंदोलन करून शेवटी सरकारच्या जाणीवा जर सक्षम असतील, जागेवर असतील तरच या ठिकाणी लोकांना न्याय मिळणार आहे. आज पावसाळ्याचे दिवस आहेत, अनेक भयानक रोग, डेंग्यू सारख्या अनेक साथी सुरू झालेल्या आहेत. आणि मग अशा परिस्थितीत आयुक्त जागेवर पाहिजे, प्रशासन जागेवर पाहिजे, या ठिकाणी शासनाचं प्रशासनावर वचक पाहिजे, यातली कुठली गोष्ट दिसत नाही. आणि म्हणून उद्या आश्चर्य वाटायला नको, इथले आयुक्त भ्रष्टाचारी आहेत, इथल्या आयुक्तांनी भ्रष्टाचारी मार्गाने काळ्या यादीतल्या ठेकेदाराला पुन्हा काम दिलं समांतर जलवाहिनीचं, परंतु ह्या कामाची बक्षिसी म्हणून त्यांना पुन्हा कुठं कलेक्टर म्हणून पाठवलं तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको, अशा प्रकारची परिस्थिती आहे. प्रशासनाने त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचं कुरण तयार करून या ठिकाणी त्यांचे प्यादे म्हणजे हे अधिकारी पाठवलेले आहेत, हे वास्तव आहे. आणि या वास्तवाविरुद्ध एल्गार करण्यासाठी हे जनजागृती आंदोलन आज आम्ही
शिवसेनेनं वारंवार ड्रेनेजच्या विषयावर, रस्त्याच्या विषयावर, मोकाट जनावरांच्या विषयावर, पाणी पुरवठ्याच्या विषयावर आंदोलनं पुकारलेले आहेत. परंतु आम्हाला वाटते की आम्ही सोलापूर रा सोलापुरात राहत नसून समस्यापूरमध्ये राहत आहोत. सोलापूरच्या महापालिका आयुक्त किती महिने झालं मॉस्कोला गेल्यात आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही या ठिकाणी बेवारस असल्यासारख्या नागरिकांची अवस्था झालेली आहे. शिवसेनेनं आता बरीच आंदोलनं केलीत, परंतु परवा आम्ही इशारा दिला होता की आम्ही ऑफिसमध्ये घुसून आमच्या पद्धतीनं हिसका दाखवल्याशिवाय अधिकारी वटणीवर येणार आहेत असं वाटतंय.
आयुक्त गावाला गेले, खाली सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे, नागरिकांचे जीव जात आहेत, परंतु महापालिका या प्रश्नावर काही बोलायला तयार नाही. अशा खुनी महापालिकेला शिवसेना नक्कीच धडा शिकवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरू केलंय. नेमकं काय मुद्दे आहेत जनजागृती आंदोलनमध्ये आणि महापालिकेला यावरती तुम्ही काय नेमकं निष्क्रिय म्हणून महापालिका आपण करायचं?
सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगरच्या वतीने आज हे आंदोलन, जनजागृती आंदोलन घेण्याची परिस्थिती अशासाठी आली की शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या दोन महिन्यापासून आम्ही चेंबरचे पूजा करतो, गटारीचे पूजा करतो, नाल्याची पूजा करतो, महापालिकेला आयुक्ताला त्या निवेदन देतो आणि प्रत्यक्ष महापालिका अधिकारी स्वतः येऊन व्हिजिट करतात, तरी देखील त्यांना लक्षात येत नाही. आज कुठल्याही रस्त्यात जावा, कुठल्याही बोळात जावा, पाणी पूर्ण भरून भरून गेलेले आहे. अशा परिस्थितीत झाकणाच्या बाबतीमध्ये तर विशेष आम्ही आंदोलन घेतलं तरी देखील त्या झाकणाचं लक्ष दिलं नाही. जुना पुणे नाक्या येथे एक महिला, गरीब महिला, त्याच्या विनाकारण निष्पाप बळी गेला. त्या महिलेचा बळी गेल्यामुळे महापालिका अधिकाऱ्यांचा, आयुक्तांना संबंधितावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर पंचवीस लाख रुपये त्या महिलेला, त्या कुटुंबाला द्यावं अशी सुद्धा आमची मागणी आहे. आणि हे आंदोलन घेण्यामागे हे सुद्धा आमचा एकच उद्देश आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांना तिथं घुसून मारलो असतो किंवा अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही जाब विचारला असतो, पण जनतेला कळायला पाहिजे, जनतेला कळायला पाहिजे की महापालिका प्रशासन काय करते. हे राज्यातील मग सरकार तर काय काय पंढरपुरात स्थळ येऊन बसते तिथं. अरे ते विठ्ठल स्थळ उपाशी मारायला लागला, विठ्ठल इथं पाण्यात पडायला लागला, इथं कोण लक्ष नाहीये. म्हणून जनतेला जागृती करण्यासाठी एक वेळ असा येईल की संपूर्ण सोलापूर शहर एकत्रित येऊन महापालिकेला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. यासाठी जन जनजागृती आंदोलन म्हणून आम्ही बोर्ड लावला, त्यामध्ये काही चित्र दाखविलेले आहेत, आम्ही आंदोलन केलेले दाखविले आहेत. एकच जर प्रशासन तुम्ही बोळ बोल गल्ली बोळात बघा, कुठं खड्डा पाडला, कुठं मंडप घातला, कुठं वाळू पडलं, लगेच तिथला सॅनिटरी इन्स्पेक्टर येतो. पण तिथं गटार तो ओपन चाललाय, तिथं कोण येत नाही. यांना फक्त पैसे कायचे माहिती आहे, साफसफाई करायचं माहीत नाही. म्हणून आम्ही जनजागृती करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आज इथं आम्ही आंदोलन घेतलेले आहे. शहर प्रमुख आमचे धाराशिवकर साहेब, खंडारे साहेब, सर्व उपशहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सर्व माध्यमातून आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. यामध्ये जनतेने सामील होऊन प्रशासनात जागृती करूया असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.